नमस्कार रसिक मित्रांनो, सदरील माहितीचे संकलन हे जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून करण्यात येत आहे. शासकीय वसतिगृहातील रिक्त जागेवर विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रवेश. अर्ज करण्याबाबत समाज कल्याणचे आवाहन. नांदेड दिनांक पंधरा. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड या कार्यालयाच्या अधीनस्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृ वसतिगृहे यशवंतनगर नांदेड, बिलोली, धर्माबाद, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह रायगडनगर नांदेड, मुखेड, देगलूर, गुणवंत मुलांचे शासकीय वसतिगृह धनगरवाडी नांदेड, एकशे पंचवीस मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह नांदेड, मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह अर्धापूर, नायगाव व मागासवर्गीय मुलामुलींचे शासकीय वसतिगृहे भोकर, हदगाव, उमरी असे एकूण सोळा शासकीय वसतिगृहांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी मोफत प्रवेश देण्यात येत आहे. त्यामुळे गरजू व पात्र विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनींकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. या वसतिगृहांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह यशवंतनगर नांदेड चौऱ्याहत्तर, बिलोली तीस, धर्माबाद तीस, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह रायगडनगर नांदेड छत्तीस, मुखेड एकतीस, देगलूर एकोणचाळीस, गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह धनगरवाडी नांदेड अठ्ठ्याहत्तर, एकशे पंचवीस मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह नांदेड अडतीस, मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह अर्धापूर चौऱ्याहत्तर, नायगाव अडतीस व मागासवर्गीय मुलामुलींचे शासकीय वसतिगृह भोकर मुले एकेचाळीस, मुली एकतीस, हदगाव मुले साठ, मुली एकोणचाळीस, उमरी मुले पंचावन्न, मुली सत्तावन्न असे वसतिगृहनिहाय रिक्त जागा असून यासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्गासह इतर प्रवर्गाच्या इयत्ता आठवी, अकरावी, व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रथम वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये रिक्त असणाऱ्या जागेवर विनामूल्य प्रवेश ऑफलाईन पद्धतीने देण्यात येणार आहे. गरजू विद्यार्थ्यांनी प्रवेशाबाबतचे अर्ज संबंधित जिल्ह्याचे ठिकाणचे व तालुक्याच्या वसतिगृहातील गृहपाल यांच्याकडून प्राप्त करून आवश्यक कागदपत्रांसह संबंधित वसतिगृहाकडे सादर करावे. तसेच स्वाधार योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी देखील जिल्ह्याच्या ठिकाणाचे शासकीय वसतिगृह येथील गृहपाल यांच्याकडून अर्ज प्राप्त करून आवश्यक कागदपत्रांसह संबंधित गृहपाल यांच्याकडे सादर करावा. शासकीय वसतिगृहासाठी प्रवेश अर्ज न भरल्यास त्यांना स्वाधार योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येईल याची दक्षता घ्यावी.
शासकीय वसतिगृहात विनामूल्य निवास व भोजनासह शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता, ग्रंथालय, जिम व इंटरनेट वायफाय आदी सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येतात. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी संबंधित शासकीय वसतिगृहाचे गृहपाल किंवा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा. नांदेड जिल्ह्यातील इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांनी शासकीय वसतिगृह प्रवेश अर्ज भरावा असे आवाहन समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी केले आहे.